नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण झणझणीत वांग्याच्या भरीतची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वांगं घेतलेलं आहे. वांगं घेताना ना जड असेल ना तर घेऊ नका, त्याच्यामध्ये बिया जास्त असतात. वजनी हलकं असतं ना तसं घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये बिया कमी असतात. तर ह्या वांग्याला कुठे छिद्र वगैरे आहे का ते पाहून घ्या, कीड वगैरे नसायला पाहिजे, असं व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. आणि ह्याला आता छान असं तेल लावून घेतलं आहे मी. हे बघा, तेल लावून घ्यायचं आहे. एकदम वजनाला असं जड असेल ना तर घेऊ नका, त्याच्यामध्ये बिया भरपूर निघतात. आता ह्या वांग्यामध्ये बिया कमी निघतील कारण की हा हलकं वांगं आहे. आता ह्या वांग्याला तुम्ही असं सुरीनी होल करून घ्या किंवा मग मधून असं मी कट करून घेतलेलं आहे. आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आपल्याला ह्याच्यामध्येच टाकायच्या आहेत आणि आपल्याला हे वांगं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही वरून लसूण टाकला तरी चालेल, पण हे असं केलं ना की लसणाची ना चव वाढते, म्हणून हे वांगमध्ये चिरून मी ह्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. साधारण 10 ते 12, तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे घ्या. हे बघा, व्यवस्थित असं हे आपल्याला लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये मी टाकल्या आहेत. आता हे वांगं व्यवस्थित बंद करून आपल्याला गॅसवरती जाळी ठेवून हे वांगं आपल्याला छान असं मीडियम गॅसवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे टोमॅटो आहे, टोमॅटोला पण मी तेल लावून घेणार आहे आणि भाजून घेणार आहे. तुम्हाला जर तसं आवडत असेल तर तसं करा किंवा नुसतं टोमॅटो तुम्ही चिरूनही घेऊ शकतात, पण भाजलेल्या टोमॅटोची ना चव जरा वेगळी लागते, म्हणून भाजून घेतलं तर उत्तमच आहे. हे बघा, वांगं आपलं छान असं भाजत आलेलं आहे. भाजताना थोड्याफार लसणाच्या पाकळ्या ह्या पडतात खाली, तर त्या आपल्याला हे बघा अशा मी साईडला करून घेतलेल्या आहेत. वांगं भाजत आलं की लसणाच्या पाकळ्या थोड्याशा अशा पडतात. हे बघा, पुन्हा दाखवते. बघा, आपला लसूण कच्चा नाही आहे, भाजला गेलेला आहे. हे बघा, वांगं छान असं सगळीकडनं भाजून घेतलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. टोमॅटोला व्यवस्थित तेल लावून टोमॅटोही आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. वांगं जे भाजलेलं आहे ते गरम आहे. ज्या पाकळ्या लसणाच्या आपल्याला निघालेल्या त्या पुन्हा मी आतमध्ये ठेवून देणार आहे, त्या वाफेवरती चांगल्या शिजल्या जातील. हे बघा, वांगं हे आता गरम आहे. हे बघा, पुन्हा असं हे करून मी हे वांगं थंड व्हायला ठेवून देते. तोपर्यंत आपण टोमॅटो भाजून घेऊया. मी ते एक टोमॅटो घेतलेला आहे. एक टोमॅटो मला पुरेसा आहे. जर तुम्हाला टोमॅटो जास्त आवडत असेल तर 2 टोमॅटो घेतले तेही चालतील. हा गावठी टोमॅटो आहे म्हणून मी एकच घेतलेला आहे. हे बघा, सगळीकडनं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. साल निघत आली की समजायचं आपला टोमॅटो आता हा शिजत आलेला आहे. गॅस बंद करून आता हे मी काढून घेते.
टाॅमॅटो आणि वांगं व्यवस्थित थंड करून घ्यायचे. हे बघा, थंड झाल्यानंतर ज्या आपण लसूण आतमध्ये टाकलेल्या त्या आता पहिल्यांदा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्या लसणाच्या पाकळ्या मी काढून घेतल्या आहेत. आता ह्या लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही बारीक चिरून घेतल्या तरीही चालतील. आता ह्या लसणाच्या पाकळ्या छान आपल्या खरपूस अशा शिजल्या पण गेलेल्या आहेत, भाजल्या गेल्या आहेत. आता एक मिरची घेतली आहे, तीही ह्याच्यामध्ये टाकून ह्याचा आपल्याला खरडासारखं कुटून घ्यायचं आहे. वांग्याची साल व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, पटकन ही साल निघते आहे. हे बघा, कुठेही जास्त बघा तुम्हाला बिया दिसत नाही आहेत, व्यवस्थित सालही निघाले गेली आहे. आता टोमॅटोचे जे साल आहे त्याही आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, पटापट निघते साल. लसूण आणि मिरचीचा आपण ठेचा बनवून घेतला आहे. वांगं बारीक चिरून घेतलं आहे, टोमॅटोही बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी 3 मीडियम कांदे घेतला आहे. काही काही ठिकाणी मी अख्खे शेंगदाणेही पाहिलेले आहेत, पण मी इथे शेंगदाणे भाजून ह्याचे जाडसर असं भरड करून घेतलेली आहे. जाडसर तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या. 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, पाव चमचा हिंग, गोडा मसाला आणि 2 चमचे तिखट. इथे मी गोडा मसाला 1 चमचा घेतला आणि लाल तिखट 2 चमचे घेतलेत. तुमच्या आवडीच्या हिशोबाने तुम्ही घ्या. आता वांग्याचं भरीत जे आहे ना ते लोखंडी तव्यावरतीच बनवा, चव छान लागते. इथे मी 2 डाव तेल घेतलेलं. तेल गरम झालं की आपल्याला लगेच ह्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे. जिरं व्यवस्थित तडतडलं की लगेच आपण जो खरडासारखा लसूण आणि मिरचीचा आपण खरडा करून घेतलेला तो टाकायचा आहे. गॅसची आच कुठेही वाढवायची नाही आहे, हे आपण मीडियम गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे खरपूस. मिरची आणि लसूण व्यवस्थित भाजली गेली की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा इथे मी मीडियम 3 कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त आवडत असेल कांदा किंवा कमी आवडत असेल तुमच्या हिशोबाने तुम्ही घ्या. कांदा पटकन शिजण्यासाठी मी थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. कांदा शिजत असताना आपण जर मीठ टाकलं तर कांदा हा व्यवस्थित मऊसूत शिजला जातो, म्हणून थोडंसं मीठ टाका. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर लगेच ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो टाकल्यानंतर 2 मिनटं हे परतून घ्यायचे आहे. आता हळद आणि हिंग काढून घ्यायचे.
गॅसची आच आपल्याला आता मीडियम ठेवायची आहे. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. आणि गोडा मसाला किंवा गरम मसाला तुमच्याकडे जो काही असेल ते तुम्ही घ्या. मी गरम मसाला शक्यतो कमी वापरते, गोडा मसाला जास्त वापरते. हे बघा, इथे 1 चमचा इथे गोडा मसाला घेतलेला तो टाकायचा आहे. लाल मसाला टाकल्यानंतरच गोडा मसाला टाका, आधी टाकू नका. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकजीव झाल्यानंतर आपण जे वांगं भाजून घेतलेलं ते टाकायचे. आता वांगं टाकून झालं की व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, एकजीव आता होत आलं आहे. गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. एकजीव केल्यानंतर आपण मीठ टाकलेलं नव्हतं, आता मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण कांदा परतताना थोडंसं मीठ टाकलेलं ते लक्षात ठेवून आपल्याला मिठाचा इथे वापर करायचा आहे. आणि जे आपण मिरची आणि लसूण ते ठेचून घेतलेलं त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, थोडंसं एकदम पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी मी आता ह्या भाजीमध्ये ओतलं आहे. हे बघा, सगळीकडे आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला हे वाफेवरती शिजून द्यायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. हे बघा, छान आपली भाजी शिजली गेलेली आहे, रंगही सुरेख आला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे आपण कूट केलेलं ते टाकायचं आहे. जर शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर टाकू नका, ऑप्शनल आहे. काही काही ठिकाणी अख्खे शेंगदाणेही टाकले जातात. मला शेंगदाण्याचं कूट जास्त आवडतं म्हणून मी जास्त टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला 2 मिनटं हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे परतत असताना गॅसची आच थोडीशी वाढवायची आपल्याला. हे बघा, गॅसची आच वाढवल्यानंतर मी हे व्यवस्थित परतून घेतलेलं. 2 मिनटं परतल्यानंतर गॅस बंद करून आता आपल्याला हे झाकण ठेवायचं. झणझणीत वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे. आणि इथे वरण बनवलं आहे. तूरडाळ मूगडाळ समप्रमाणात घेतलेली, हळद, हिंग आणि मीठ टाकून 2 शिट्या दिलेला, त्याच्यानंतर तूप आणि जिऱ्याची फोडणी दिलेली. छान वरण लागतं असं. सफेद कांदा घेतला आहे आणि आज इथे नाचणीची भाकरी बनवली आहे. हे बघा, मऊ लुसलुशीत नाचणीची भाकरी, त्याला थोडंसं तूप लावलं आहे. आज नाचणीची भाकरी बनवली आहे, भाताला स्किप केलेलं आहे.
हे बघा, झणझणीत वांग्याचं भरीत, सफेद कांदा, वरण आणि भाकरी. असा बेत कधीतरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. अशीच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. Thank you.